आहे. सकाळी सुरू झालेली भिगवणमधून सकाळी अकरा वाजता सुरू झालेली पदयात्रा रात्री रात्रभर प्रचंड कडाक्याच्या थंडीचा सर्व पदयात्रींनी भरपूर त्या ठिकाणी मार खाल्लेला आहे. दुर्दैवाने त्या ठिकाणी ब्लँकेट्स किंवा इतर काही सुविधा त्या ठिकाणी असलेली त्याची कमतरता, त्यामुळे बरंचसं काल थंडीने प्रचंड गारटलेले पदयात्री खरं तर सकाळी आणि आजच्या दिवसाची पदयात्रा होईल की नाही याची शंका सातत्याने मनामध्ये होती. थोडं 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 सुरुवात करत असताना आज जवळजवळ रात्रीच्या आठ वाजले असतील. आम्ही पळसदेव या ठिकाणी आलेलो आहोत. आजच्या पूर्ण दिवसाचा चाळीस किलोमीटरचा प्रवास आहे. प्रचंड टेन्शन आज दिवसभरामध्ये सर्व पदयात्रींना प्रचंड वेदना होत आहेत. दिवसा प्रचंड कडक उन्हामध्ये, रात्रीच्या कडाक्याच्या थंडीमध्ये ही महापदयात्रा सुरू असताना पळसदेव या ठिकाणी सर्व पदयात्रींचा सत्कार झाला. सत्कार झाल्यानंतर पुढे चालत असताना हळूच शेजारच्या पदयात्रीला विचारलं की मुक्कामाच्या ठिकाण इंदापूर आहे, आता या ठिकाणाहून इंदापूरचं अंतर किती? त्यांनी ज्यावेळी अठरा किलोमीटर सांगितलं, कारण रात्री अठरा आठ वाजून गेलेले आहेत आणि आणखी एवढा दूरचा अठरा किलोमीटरचा प्रवास करायचा आहे आणि दिवसभर हा प्रवास सुरू असताना इथून पुढे अठरा तास अठरा किलोमीटर. आजवर अनेक राज्यातील, देशातील अनेक नेत्यांचे, राजकीय नेत्यांचे, सामाजिक नेत्यांचे पदयात्रेचे कार्यक्रम पाहिले असतील तर संपूर्ण दिवसभरामध्ये बारा, पंधरा, अठरा, वीस याच्या पलीकडे त्यांच्या पदयात्रा नसतात. मात्र ह्या पदयात्रा चाळीस किलोमीटर ते एकोणसाठ किलोमीटरपर्यंत लहुजी शक्ती सेनेने आजपर्यंत एक एक दिवसाचे विक्रम असे प्रस्थापित केलेले आहेत. मात्र वय वाढत चाललेलं आहे. सातवी पदयात्रा होत असताना या ठिकाणी पळसदेव या ठिकाणी समाज बांधवांनी सत्कार केला. पुढे आल्यानंतर पदयात्रींनी सांगितलं की अठरा किलोमीटर. खरंच अंगावर शहारे आले होते, टेन्शन वाढलं होतं. मात्र समाज ही आपली आई आहे, त्या समाजाचं आपण देणं लागतो, तिचं मुद्दल फेडू शकत नाही, व्याज देण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे.
या अपेक्षेने काम करत असताना अठरा किलोमीटरचा पल्ला पुढे एवढं मोठं अंतर असताना मायेची पाख या ठिकाणी आमच्या समाजातील दाडर साहेब असतील, गायकवाड साहेब असतील, सर्व या ठिकाणी यवतकरांनी यवतला भेट होऊ शकली नाही म्हणून पळसदेव या गाठलं आणि पळसदेवला सत्कार घेऊन या ठिकाणी भलं मोठं टेन्शन घेऊन जात असताना या ठिकाणी मध्येच त्यांनी भेटून आम्हाला जो आशीर्वाद दिला, या ठिकाणी सदिच्छा दिली. निश्चित या ठिकाणी दाडर भाऊंना मी सांगू इच्छितो की आपल्यासारख्यांच्यामुळं, आपल्यासारख्या प्रामाणिक निष्ठावंत समाज बांधवांच्यामुळं अशा ह्या भल्या मोठ्या कठीण अशा पदयात्रा सहज पार पडतात. अठरा किलोमीटर अंतर बोर्डावर पाहिल्यानंतर आणि पदयात्रेंनी सांगितल्यानंतर जे टेन्शन आलं होतं ते निश्चित आपल्या भेटीमुळं, आपल्या या सहकार्यामुळं, सदिच्छामुळं, आपल्या आश आशीर्वादामुळं निश्चित हे अगदी सहज आम्ही हे अंतर पार करू. निश्चित जो संकल्प केलेला आहे की जगायचं तर समाजासाठी आणि मरायचं तर समाजासाठी, तो संकल्प निश्चित जोपर्यंत या मागण्या मंजूर होत नाही, जोपर्यंत समाजाचे हक्क त्यांना मिळत नाही, तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. एवढंच या ठिकाणी अभिवचन देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय लहुजी.
तुमच्या तुमच्या मागण्या सांगा, तुमच्या मागण्या सांगा, शासनाकडे तुमची काय मागणी आणि
गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने या ठिकाणी एकत्रित अनु ज्या आरक्षण आहे त्या एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण करून प्रत्येक ज्या जातींची जेवढी लोकसंख्या असेल त्या त्या जातींना या ठिकाणी त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे. मात्र मागील एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला अनेक सरकारकडे, अनेक या ठिकाणच्या सत्ताधाऱ्यांकडे, पक्षाच्या नेत्यांकडे सातत्याने या ठिकाणचा जो लाभ वंचित घटक आहे तो या ठिकाणी सातत्याने मागणी करत असताना मात्र दुर्दैवाने या राज्यातल्या आणि देशातल्या कोणत्याही सरकारने, कोणत्याही पक्षाच्या सरकारने, कुठल्याही आघाडीने किंवा युतीने आजपर्यंत या उपेक्षित शोषित समाजाला न्याय दिला नाही. सरते शेवटी संविधान निर्मित सर्वोच्च न्यायालय, त्या सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी सहा विरुद्ध एकने हा निकाल दिला आणि एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण होऊ शकतं. हा निर्णय झाल्यानंतर संपूर्ण भारत देशातील जवळजवळ पाच राज्यामध्ये अद्यापर्यंत या आरक्षणाचा उपवर्गीकरणाचा निर्णय झाला आणि त्या ठिकाणच्या राज्यातील, मग त्यामध्ये पंजाब असेल, हरियाणा असेल, कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, आंध्र असेल इत्यादी पाच राज्यामध्ये या एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण होऊन त्या ठिकाणच्या शोषित पीडितांना न्याय मिळतोय. मला एक प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे की ज्या महाराष्ट्राला आम्ही साधू संतांचं महाराष्ट्र म्हणतो, ज्या महाराष्ट्राला आम्ही पुरोगाम्यांचा महाराष्ट्र म्हणतो, ज्या महाराष्ट्राला आम्ही फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणतो, त्या महाराष्ट्रामध्ये पंधरा महिने झाले सुप्रीम कोर्टाने निकाल दिला तरी अद्यापर्यंत या शोषित पीडितांना न्याय का मिळत नाही? हा प्रश्न या ठिकाणी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून या ठिकाणच्या जाणकारांना, विद्वानांना, या ठिकाणच्या राज्यकर्त्यांना, मग ते सत्ताधारी असतील, विरोधक असतील, यांना या चॅनेलच्या माध्यमातून मी विचारतो, ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे हे आरक्षण या ठिकाणी मिळालं, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्राचे सुपुत्र आणि ज्यांनी सहा विरुद्ध एक ज्या न्यायमूर्तींच्या बेंचनी हा निर्णय घेतला त्या सर्वोच्च न्यायालयाच्या बेंचचे उच्च न्यायमूर्ती आणि मुख्य न्यायमूर्ती हे भूषण गवई हे देखील महाराष्ट्राचे, म्हणजे देणारे महाराष्ट्राचे सुपुत्र आणि ज्यांनी ऐतिहासिक निर्णय घेतला ते देखील महाराष्ट्राचे सुपुत्र, तरी देखील महाराष्ट्रामध्ये या निर्णयाची अंमलबजावणी व्हायला पंधरा महिने लागतात. ही किती मोठी शोकांतिका आहे याचा विचार समाज माध्यमातून सर्व समाज बांधवांनी, भगिनींनी करावा, एवढी या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो.
आणि आता एक शेवटचं सांगा, जोपर्यंत ह्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचा हा लढा सुरूच राहील.
आजपर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये अत्यंत आगळी वेगळी आणि तीव्र उग्र आंदोलनं लहुजी शक्ती सेनेने केलेली आहेत. आजपर्यंत या देशाने पाहिली नसतील अशी अगदी अनेक आंदोलनामध्ये पोतराज मोर्चा असतील, हलगी मोर्चा असतील, लोटांगण मोर्चा असतील, ही माझी सातवी पदयात्रा आहे. अनेक वेळा उपोषणं असतील, अनेक वेळा पोलिसांचा मार खाल्ला, अनेक वेळा अंगावर केसेस घेतल्या, अनेक वेळा आमच्या माता भगिनींवरती लाठीचार्ज झाला, अनेक वेळा साडी चोळीचा आहेर मुख्यमंत्र्याला देत असताना त्या ठिकाणी मार खाल्लेला आहे. मात्र देशामध्ये तुम्हाला आजपर्यंत जेवढी आंदोलनं झाली ती पाहता, मागच्या सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकवीसला या देशामध्ये एक असं आगळं वेगळं आंदोलन झालं, याच मागण्या घेऊन विधानसभेचं अधिवेशन सुरू होतं मुंबईला आणि त्या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पूर्ण नग्न होऊन, म्हणजे अर्धनग्न नाही, आजपर्यंत देशात नाही जगात अर्धनग्न मोर्चे झालेत, पण लहुजी शक्ती सेनेने पूर्ण नग्न होऊन त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये शिवून ह्या समाजाच्या मागण्या त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धतीने लहुजी शक्ती सेनेची एक आगळी वेगळी ओळख आहे. निश्चित या ठिकाणी जर सरकारने हे मागण्या मंजूर नाही केल्या, गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून सातत्याने आम्ही मागणीचा रेटा या ठिकाणी सरकारकडे ठेवलेला आहे. आजवर लहुजी शक्ती सेना किंवा मातंग समाज जरा या ठिकाणी मागण्या मा मांडत असताना कधीही मातंग समाजाने हातामध्ये दांडू घेतला नाही, कधीही हातामध्ये त्यांनी दगड घेतला नाही, कधीही त्यांनी या ठिकाणी जाळपोळ केली नाही, तोडफोड केला नाही, राष्ट्रद्रोह केला नाही, देशद्रोह केला नाही. संविधानिक पद्धतीने लोकशाहीचा आदर राखत, कायद्याचा सन्मान राखत मातंग समाज लहुजी शक्ती सेना आजवर आंदोलन करत आलेली आहे. निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये या ठिकाणच्या व्यवस्थेला त्याचे या ठिकाणी जाब विचारण्यासाठी, सातत्याने मागण्या मंजूर करून घेण्यासाठी जो प्रयत्न आहे तो प्रयत्न या.
पुनश्च एकदा मी सरकारला विनंती करेन की या शोषित पीडित देशभक्त, राष्ट्रभक्त शोषित पीडित समाजाचं या ठिकाणी आपण गाऱ्हाणं ऐकावं, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करावी, एवढी विनंती या ठिकाणी करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय लहुजी.